मित्रांनो, सातारा जिल्ह्याची आणबान शान, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज रायफल आलेला आहे. सिकंदर पण आणलाय ना आज?
हो, आणलाय की.
आज काय पायरा विचारू का नको?
नाही, आज हाय चांगलं नियोजन आहे.
हां, पायरा विचारणं मला पण नाही बरोबर वाटत, पण चांगलं नियोजन आहे. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हां, सिकंदर.
हाय सेकंद आहे काय मागे
हां, ठीक आहे ठीक आहे. फाटी दाखवा गेलाय. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा बादशाह. मंडळी, आता आपण अ, रायफलला बघ बघितलं. आता त्यांच्याच दावणीचा जबरदस्त असं नाव करणारा मालकाचा सिकंदर, अ, तो सुद्धा फाटी दाखवून आलेला आहे आत्ता. आणि शुभेच्छा तुम्हाला पण दादा. मित्रांनो बघा, मैदान बाकी मैदान, बैलांना एकदम जे भारत केसरीचं मैदान होतं ना, अ, जे थार दिली होती पुणे भागात, तसं एकदम मातीचं मैदान आहे. रोलिंग बिलिंग केलंय जबरदस्त, थांबाय बिंबाय पुढं सगळी जागा आहे. मैदान बघायला आज खरोखर मित्रांनो मजा येणार. एक जबरदस्त असं मैदान वडगावचं. आणि सगळीकडे बघा स्क्रीन लावायचं काम चालू आहे. माझ्या मते मध्ये दोन्ही साईडला स्क्रीन लावतील असं मला वाटतंय. स्क्रीनचं सुद्धा काम चालू आहे. हम्म, आपण लाईव्ह चालू केलं होतं. अ, इकडं बघू शकताय, अ, <clears throat> संभाजीनगरवरनं बैल आलेली ती. पलीकडं हिरव्या शेडमध्ये आपला बक्या भाई आहे. अ, तिकडं रायफल एक्क्याऐंशी वगैरे उतरवायचं उतरवला आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ घेतलेला आहे. आणि इकडं सुद्धा संभाजीनगरची बैल आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं की माणसं आल्या सकाळपासून प्रतीक्षा आहे. कुठलं गाव दादा? राजापूर. अ, खाल्लं कोकणात ना आलाय बघण्यासाठी? मित्रांनो कोकण, हा बकासूरला बघायला आलेत, कोकणातनं आलेत बकासूरला बघण्यासाठी. चला आता इथं अजून बैल आलाय, कोणता बैल आलाय हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जवळ जाऊन बघूया. अ, शिरसवडीची आपली रायफल बी आली, जी वडकीची हिंद केसरी मैदानाची मानकरी ठरलेली होती. <clears throat> आता कोण आलंय ते आपण बघूया. नमस्ते. कुठला हो, काय नाव आहे बायला? हा तेजा. तेजा आलाय मैदानात. अजून गाड्या येतात बरं का मित्रांनो. गिरवीकरांचा तेजा आणि इकडं निंबाळकर सरांचा आणि वैभव शेठ यांचा सर्जा.
आलो आलो. कुठं बांधताय मित्रांनो? शिंगला शिंगा अडकलंय बघा. खरसुंडीकरांचा बाब्या. मित्रांनो, या ठिकाणी परवा दिवशी वाठारला महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं, त्या मैदानाचा मानकरी खांडसकरांचा बाळ्या ना, खांडसकरांचा बाळ्या एकदम जबरदस्त आता चालू सीझनला बैल पळतोय आणि आजच्या वडगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आज कुठला आहे पायरा? कुठला? मुळशी. हा, सावकार. सावकार बरोबर आहे आज कराडच्या. बकासूरला पॅक बंद केलेलं आहे चारी बाजूनं. मित्रांनो, सर्जाला इकडं बांधलाय आता मग अशी उतरवून. आज कोण आहे?
साहेबांनी केले.
जाऊ द्या, आज सर्जाला डायरेक्ट पायरा पळतानाच आपण बघूया, कारण एक मग आपण म्हणतो का नाही, गोपनीय किंवा गुपित राहिलेलं चांगलं असतंय, पायरं विचारणं सुद्धा चुकीचं असतंय. डायरेक्ट आपण मैदानात बघूया. दादा नमस्ते, कुठनं आलाय काय?
नमस्कार, धाराशिवरून आलो.
धाराशिव. मित्रांनो, धाराशिववरनं बघायला आलाय खास का बैल बिल घेऊन आलाय काय?
हा, खास बघण्यासाठी. नाही, बघण्यासाठी आलो.
बघण्यासाठी आलेला आहे. नक्कीच लांबून लांबून लोक आलेले आहेत. तुम्ही कुठून आलाय? मालकापूर कराडा.
आम्हीच लांब आलोय फगस.
हा.
बकासूर, बकासूर, ओनली बकासूर.
सहर्ष सहर्ष स्वागत.